अर्जुनच्या लक्षात आलेला असतो प्रियाचा डाव की प्रिया ही सायली आणि अर्जुन भेटू नये म्हणून करते आहे प्लॅनिंग. तर ठरलं तर मग या मालिकेत येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत. प्रिया हिने अर्जुन आणि चैतन्याचं रूममधलं बोलणं ऐकलेलं असतं. अर्जुन हा चैतन्याला सांगतो की मला उद्या कुसुमताईंनी संक्रांत सेलिब्रेट करण्यासाठी चाळीमध्ये बोलवलं आहे. आता मी आणि सायली मिळून उद्या संक्रांत साजरी करणार. पण नेमकं त्याच वेळेला प्रिया ही रूमच्या बाहेरून अर्जुन आणि चैतन्याचं सर्व बोलणं ऐकते. प्रियाला हे सर्व ऐकून खूप राग आलेला असतो. ती स्वतःशीच म्हणते, तुम्ही दोघे उद्या एकत्र संक्रांत सेलिब्रेट करणार आहे, पण मी तुला इथून जाऊन दिलं तर तू जाशील ना अर्जुन? मी तुझ्या आणि सायलीच्या नात्यावर संक्रांत आणलीच आहे, आता तुमच्या भेटीवर सुद्धा संक्रांत आणते की नाही ते बघच. तर दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया ही विचार करते की आज सणाचा दिवस आहे, म्हणजे अर्जुन नक्की सायलीला चाळीत भेटायला जाईल, कसं थांबू मी त्याला? मग ती विचार करते, जर घरात कोणाला काहीतरी झालं तरच अर्जुन जायचं थांबेल. आणि तेवढ्यातच पूर्णा आजींचा आवाज येतो, विमल मला ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय, जरा काढा कर ना. मग लगेच प्रियाच्या डोक्यात येतं की पूर्णा आजींची तब्येत जर खराब झाली तर अर्जुन हा तिथे जाणार नाही. मग तिला आठवतं की मधुभाऊंना जेव्हा ॲसिडिटी व्हायची तेव्हा सायली मोहरीचं पाणी त्यांना द्यायची, तेव्हा मधुभाऊ बोलले होते की ह्याने उलट्या होतील. तेव्हा सायली म्हणते, उलट्या झाल्या तरच तुमचं सर्व पित्त पडून जाईल. मग प्रिया लगेच खुश होते आणि म्हणते की मोहरीचं पाणी, ती म्हणते अपचन झाल्यावर मधुभाऊ हेच प्यायचे, हे पाणी पिल्यावरती त्या म्हातारीला काहीच होणार नाही, पण उलटीसारखं फिलिंग होईल आणि यामुळे जर पूर्णाजींची तब्येत थोडीशी खराब वाटली तर अर्जुन तिकडे जाणार नाही. आणि मग लगेचच प्रिया मोहरीचा काढा बनवून पूर्णा आजींना प्यायला देते. त्यामुळे पूर्णा आजींची तब्येत बिघडते, त्यांना उलटीसारखं व्हायला लागतं आणि अर्जुन नेमका त्याच वेळेला जायला निघालेला असतो. पण पूर्णा आजींची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे तो जायचा थांबतो. पण नंतर अर्जुनच्या लक्षात येतं की हे सगळं प्रियाचं प्लॅनिंग आहे. मग अर्जुन हा प्रियाला चकमा देत शेवटी संक्रांत सेलिब्रेट करण्यासाठी चाळीमध्ये पोहोचतो. तर इकडे चाळीमध्ये संक्रांत साजरी करायला सुरुवात झालेली असते. सगळेजण जोडप्याने पतंग उडवत असतात. मग अर्जुन आणि सायलीचा देखील नंबर येतो. दोघांमध्ये पतंगबाजी सुरू झालेली असते आणि चाळीतले सगळीच लोक अर्जुन आणि सायलीला चीअर करत असतात. त्यांचा हा पतंगबाजीचा खेळ चांगलाच रंगलेला असतानाच मधुभाऊ तिथे येतात. ते सायलीचा हात पकडत म्हणतात, सायली चल आता इथून, बस झालं. तेव्हा अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, यावर्षी आपल्यामध्ये अंतर होतं, पण पुढच्या वर्षी आपण जोडीने पतंग उडवूया. असं म्हणत अर्जुन आता सायलीच्या जवळ गेलेला असतो आणि तो सायलीचा हात पकडतो आणि मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ आमच्या नात्यातली संक्रांत दूर करण्यासाठी आता तुमचा आशीर्वाद द्या. आणि अर्जुन हा मधुभाऊंना तिळाचा लाडू भरवायला लागतो, पण मधुभाऊ खूपच जास्त चिडलेले असतात. अर्जुन हा मधुभाऊंच्या तोंडासमोर लाडू धरून म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.